ज्यांनी कामातून स्वतःला सिद्ध केलंय, ज्यांनी जनतेचा विश्वास सार्थ ठरवलाय आणि ज्यांनी गेल्या पंचवीस वर्षात रखडलेली अनेक विकास कामं पूर्ण करून दाखवली त्यांच्यावर बिनबुडाची टीका कराल तर खबरदार, जनता तुमच्या फसव्या टीकेला भीक घालणार नाही, अशा शब्दात गोकुळचे संचालक धैर्यशील देसाई यांनी संजय मंडलिक यांचं नाव न घेता तोफ डागली. गेल्या साडेचार वर्षात Kolhapur आत कोट्यावधींचा निधी आला. देशपातळीवर कोल्हापूरचा नावलौकिक वाढला. खासदार धनंजय महाडिक हेच यापुढचे खासदार असतील असं सांगून देसाई यांनी राधानगरी तालुक्यातील जनता महाडिकांना विक्रमी मताधिक्य देईल असं नमूद केलं. गारगोटी इथं झालेल्या आजच्या मेळाव्यामध्ये ते बोलत होते.
भुदरगड तालुक्यातील गारगोटी इथं आज भव्य मेळावा पार पडला. या मेळाव्याला गोकुळचे अध्यक्ष रवींद्र आपटे, माजी आमदार बजरंग देसाई, गोकुळचे संचालक धैर्यशील देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना धैर्यशील देसाई यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतला. गेल्या पंचवीस वर्षात झाली नव्हती अशी अनेक कामं खासदार धनंजय महाडिक यांनी करून दाखवली. शेतकऱ्यांना कर्जमाफी, गाईच्या दुधाला अनुदान, मराठा समाजाला आरक्षण, कोल्हापुरी चप्पलचं पेटंट, वन्य प्राण्यांच्या हल्ल्यापासून संरक्षण आणि नुकसान भरपाई, बेकायदेशीर उत्खनन, महिलांची सुरक्षा आणि आरोग्य संवर्धन अशा अनेक मुद्द्यांना खासदार धनंजय महाडिक यांनी संसदेत वाचा फोडली. समाजाच्या प्रत्येक स्तराला न्याय मिळावा यासाठी तळमळीनं काम केलं. कोट्यावधींचा निधी आणून रस्ते, सांस्कृतिक हॉल, शाळांना सहाय्य अशी कामं केली. तरीही निवडणुकीच्या तोंडावर कोणीतरी उठतो आणि खासदार धनंजय महाडिक यांच्यावर बिनबुडाची टीका करतो हे खपवून घेतलं जाणार नाही असा इशारा धैर्यशील देसाई यांनी दिला. विकासाच्या बाबतीत विरोधकांना बोलायला जागाच नाही, कारण जे स्वतः निष्क्रिय आणि not reachable असतात त्यांना विकास कामं कशी दिसणार असा टोला देसाई यांनी हाणला. गोकुळचे अध्यक्ष रवींद्र आपटे यांनी बोलताना दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या भल्यासाठी खासदार महाडिक खंबीरपणे उभे राहतात असं सांगून बऱ्याच वर्षानंतर Kolhapur ला खमका आणि विकासाची दृष्टी असलेलं नेतृत्व लाभल्याचं सांगितलं. धनंजय महाडिक यांनी बोलताना गेल्या निवडणुकीत राधानगरीतील जनतेनं दिलेल्या मताधिक्याचा कृतज्ञतापूर्वक उल्लेख केला. जनतेचा विश्वास सार्थ ठरवून प्रामाणिकपणे काम केलं, त्यामुळे राधानगरीतील जाणकार जनता आपल्या सोबत राहील याची खात्री असल्याचं खासदार महाडिक म्हणाले. यावेळी जयराज देसाई, सरपंच संदेश भोपळे, गायत्री भोपळे, प्रकाश कुलकर्णी, शिवाजी मातले, बीचकिंग महाडिक, उत्तम पाटील, हिंदुराव देसाई, दिनकरराव भोईटे, टी एस देसाई यांच्यासह पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.